3 दिवसापूर्वी अतिशय दुःखद बातमी तमाम चिंचवडकरांना किंवा पुणे जिल्ह्याला, Pimpri Chinchwad आणि महाराष्ट्रालाच ऐकायला मिळाली. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की लक्ष्मण जगतापांना एका गंभीर आजाराने ग्रासलेलं होतं, पण त्याच्यावर मात करण्याच्या करता सगळ्यांनीच प्रयत्न केला, ते स्वतः त्याच्यामध्ये प्रयत्नशील होते, परंतु काळाच्या नियतीच्या पुढं कोणाचं काही चालत नाही. आम्ही पवार साहेबांचं नेहमी उदाहरण बघतो. साहेब नेहमी अशा प्रकारचा गंभीर आजार झाल्यानंतर त्यांना मॉरली सपोर्ट देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु कधीकधी अशा प्रकारच्या प्रसंगाला सगळ्यांनाच, घरातल्यांना आणि त्यांच्या मित्रपरिवाराला सगळ्यांना सामोरं जावं लागतं. राजकीय जीवनामध्ये मी 1991 साली ह्या Pimpri Chinchwad शहराचा आणि माझा संबंध आला. त्यावेळेस अनेक तरुण कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन मी काम करण्याचा प्रयत्न केला, कारण मी खासदार होतो, मी पण अतिशय तरुण होतो आणि त्याच्यामुळं ह्या तरुणांना बरोबर घेऊन Pimpri Chinchwad महानगरपालिकेच्या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं काम आपल्याला कसं करता येईल आणि पुणे शहराच्या बरोबरीनं ह्या शहराला कसं आणता येईल याबद्दलचा सततचा प्रयत्न माझा आणि माझ्या सहकाऱ्यांचा राहिला. त्याच्यामध्ये अनेक सहकारी होते, त्याच्यातला एक लक्ष्मण होता. महानगरपालिकेत नगरसेवक पद असेल, स्टँडिंग कमिटी असेल, स्टँडिंग कमिटीचं अध्यक्षपद असेल, महापौर पद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जिल्हा अध्यक्षाचं पद असेल, वेगवेगळ्या प्रकारची पदं ही जबाबदारी विश्वासाने आम्ही पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्याच्यावर टाकली आणि अतिशय मजबूतीने ती जबाबदारी त्यांनी पेलली. परंतु नंतरच्या काळामध्ये काही राजकीय समीकरणं बदलतात आणि 2014ला काही अशा प्रकारचे राजकीय स्थित्यंतर घडली, काही राजकीय घटना घडल्या आणि त्याच्यातून त्याला वेगळा निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला. परंतु त्याच्या आधी MLC करत असताना असाच एक प्रसंग आलेला होता आणि मी लक्ष्मणला सांगितलं की तू फॉर्म भर आणि नंतर तुझा फोन बंद कर, फॉर्म काढायची मुदत असेपर्यंत फोन चालू करायचा नाही. आणि तशा पद्धतीनं माझा निरोप गेल्यावर त्यांनी तसं केलं. वरिष्ठांचा खूप प्रेशर होतं, कारण माझ्या माहितीप्रमाणे काँग्रेसचं तिकीट त्यावेळेस चंदूकाका जगतापांना मिळालेलं होतं, परंतु तिथं मतदारसंघात आमच्या विचाराची मतं जास्त होती आणि मला आमच्या विचाराचा माणूस तिथं निवडून आणायचा होता. मला खात्री होती की बाबा निवडणूक झाली तर निश्चितपणे मी लक्ष्मणला तिथनं निवडून आणू शकेन.